इथं कशाला आवाज करायला?
अरे पण तिकडे काय मच्छर चावते.
त्यांना चावायला.
काळजी तुमची हो.
मी आपली हाका मारतो.
एवढं साफ करत आलो आम्ही.
आम्ही साफ करत तिकडे पवारवाडीत गेलो बघा साफ
आम्ही एवढी ओरडतो बाई.
काय इथं पूर्ण असा एवढा किल्ला कोडलीत नाही.
आणि मधला असेल ना तो बारका घे.
असे झाडे होती.
गाणी पण बोला ना मग.
हे तिकडनं आमची येत येत एवढा टाइम गेला.
मग एवढी आम्ही पुढे येऊन साफसफाई कशाला केली?
अरे मग आम्ही हाक मारून तिकडे वरती गावात दिसला ना.
तिकडनं पायवाट होती व्यवस्थित जरा चालण्यासारखी, इथं भरपूर.
म्हणून आम्ही परत गेलो तिथून. हाका मारल्या जय सुईला हाक मारतो, तुला राहुलला हाक मारली, मनोजला हाक मारतो. फोन कोण आणला?
ते पावरवाडीत जरा काम होतं, म्हणजे पाया पडायचं होतं ना, तिथं गेलो. मग इथं आलं तर.
नाही, एका तिड्याला लाव सरळ.
राहुलने नेला ना ते आम्हाला. राहुल म्हटलं त्याला पाय पडायला.
एवढा फाडला मी काय केलं?
साडी
काय आणायचंय काय?
इथं नाही.
तो गेला ना, सुई आणायला गेलाय जयू.
जे आला पण एवढं लगेच की दाबून.
अरे तो काय बोलला की मी खेळ ढोपावर सोडून येतो, म्हणजे जवळ जर गाडी भेटली ना तिथे सोडून येणार.
फाडला हो. हल्दीचा पण नाही.
बरं आता आपण
ढोलकी, टाळ आणि हे.
नाही, याला काय पाहिजे?
मग ढोलकी पाहिजे ना, ढोलकी.
ढोलकी आणतोय.
हे निरंजन लावून द्या ना रे पोरं.
हे निरंजन लाव. चप्पल
लागत नाही, जाते.
कुठं आहे निरंजन?
इकडे घे, इकडे घे.
त्या मावशीला बघ, मावशी एका झटक्यात.
लावला ना.
निरंजन काय?
दे इकडे.
ओल्या गवताला आग लावायची ते पण लावून.
अगरबत्ती घे, अगरबत्ती.
त्याला वाद लय मोठी.
अरे वास गाडी आहे.
हे सावकाश हा, गवत पेटल.
पुस्तक गवत
हा, राहुलने लावलं म्हणजे गवत काय सगळं पेटल, आंबा पण पेटवल तो आता.
हो.
नारळ कुठे ठेवतो? नाही.
आता खाजवते ना आपली.
काय नाही, हळदी कुंकू टाकता नव्हतं काय?
मच्छरनी पण आहे ना, मस्त आपला गो खाऊन
नाही, तू घरी नाही.
सुकी झाली.
इकडे ठेवलंय.
अरे राहुल,
इकडे ठेवलं.
अरे मग बारकी कोण आणली नाही?
कोणच त्याने पूर्ण हाक मारली ती.
सुबूची बारकीला आणायची होती.
नाही नाही बाबा, या गवतात ना.
रस्ता बरोबर नाही हो.
आम्ही ती आल्या असत्या, नको बोलू.
अरे मी काय बोलतोय तिथं.
हे लवकर बोलव.
नाचले असते आणखी.
हे लगेच आले.
हो, त्या बोलायची नाही आली होती, येत होती मी निघाय, तू कुठे जाते आई, तू कुठे जाते?
घ्यायचं घेऊन.
हा?
ते आता कसं
जागी होती नाही, झोपायला गेली मग तू लाडू खायत होती ना.
मी कशाला बोलवतो म्हणलं झोपून दे, पण रात्री परत जागा
पण ती नाही बाबा, मला मी म्हणते तू कुठे जातेस आता, तिथं बरोबर.
हळूहळू चाला मुखाने गजाननान बोला, बाप्पा चालले मंद, गणेशा तुला माझा छंद.
नको.
विसर्जन नाही होत आहे. <laughs> घेऊन येत आहे.
एवढाच नेता का भरून
एक तांब्या भरून
मार नाही तुला 251
हातात नाही.
हा 20,000 काम होतं कुठं 20,000 कमी आणि भेंची इथे लावली.
251 रुपये राहुल भाऊ.
10,000 पाईप टाकायला.
मला 500 दे, मी आता उडी मारून दाखवतो.
नाही नाही, मला खरंच हा होत असेल ना तर
खाली
मोटर नाही याच्यात रे.
पाणी लावणार.
तेच मी बोललोय, तेच मोटर घेऊन यायची. 500 काय 1000 रुपये देतो.
आता बोलणं आणि करणं वेगळं आहे.
नाही करू शकतो.
काय तुला करायचं नाही रे, त्याला भरपूर खर्च आहे.
आहे पोरांच्यात, पण पोरं कसे जरा बरं.
तुम्ही काढली का तिकडून?
नाही, कशी खाली जायची?
या उडी मारणार 501 रुपये.
मी मारू काय? मला भेटतील काय 500 रुपये? मी मारतो आता.
तुला देतो ना 500.
भरला काढ, बस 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 बस.
पाणी साफ आहे रे.
साफ आहे, चांगलं आहे ते खाली.
उपसा नाही भेटत ना वर्षाला.
गावातला पहिला सकाळी उठल्यावर
दोन हंडे एक कळशी.
हा, दोन अंडे एक कळशी डोक्यावर ना घेऊन परत हातात काढणा भरलेला.
भरलेला आणखी चार चार भांडी न्यायची.
असे.
होती नको भरून न्यायची.
आले पोरं.
आले आले ढोलकी घेऊन.
मगाशीच आले पाहिजे होते ना.
अरे गौरीचं गाणं येतं की नाही तुम्हाला?
कोणाला येत नाही.
काय ढोलकी कशी आणायची?
वाजवत जायचं असाच.
बायका ना काय गौरीचं गाणं येत नाही.
ते एवढं जण एवढं हंडा आणायला होतं दोन दोन तीन.
ढोलकी कोणाची मनोजाची घेऊन आलं की काय? चांगली वाजती. अरे तिला शाही लावायला पाहिजे. अरे गेल्या 2-3 वर्ष शाहीच नाही लावलेली. इकडं मान
झाला लगेच आला.
राहू दे तो, राहू दे.
चल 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 चल.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम.
पोरांनी बरं काम केलं ना.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम.
हम्म. गौरी घेऊन आलेले आता आम्ही. चालतंय. पोरं कमी आहेत आमच्या वाडीत, पण जरा आहे थोडीफार मजा आहे आमच्या इथं.
गणपती बाप्पा, ओ गणपती बाप्पा, मंगल मूर्ती
ए गौरबाई माते की
जय.
ए बाबूलाल बाबूलाल दोन पैशाचा ए बाबूलाल बाबूलाल दोन पैशाचा गणपती बाप्पा ए मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
बाबूजी डोबीलाल अबीर गुलाल, बाबूजी डोबीलाल अबीर गुलाल, मोरया मोरया. कसं म्हणजे आमच्या वाडीत माणसं कमी आहेत, बायका पण कमी आहेत, म्हणजे आहेत मुंबईकर वगैरे, पण सगळे असं येऊ शकत नाहीत, कारण काही काहींचं वय झालं आहे आणि भरपूर लांब आहे जंगलातनं वगैरे. नेमक्याच बायका आहेत आणि आमच्या वाडीत घरं पण कमी आहेत, 7-8 फक्त घरं आहेत. त्याच्यामुळं एवढीच 6-7 ते गणपती आहेत आमच्याकडे. एक गवर आहे, पहिला सांगितलं असेल असा. त्याच्यामुळं जेवढी जमते तेवढी मजा आम्ही वाडीत करतो. रात्री भजन पण असतात, डान्स पण करतो, म्हणजे बाला डान्स वगैरे जेवढा जमतोय तेवढा, जेवढी मजा येते तेवढी करायची. त्यासाठी आम्ही खास मुंबईत येतो.
नाही आम्ही तिकडे जंगलांमधून
तिचे सणाला.
अरे ते इको बिको करत ना काल, त्यामुळे सेटिंग चेंज झालं त्याची.
गाना बदलला रे चुकून.
तो हे केला, हात लावला.
<laughs>